सर्वांना नमस्कार. सर्वात प्रथम सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मला दीपावलीच्या वेळेस फराळाचं तयार केल्यामुळे आवाजाचा थोडा इश्यू होतो. हा प्रॉब्लेम जवळपास ऐंशी टक्के लोकांना माहिती आहे. तर रॉयल शेतकरी या कथेचा एकोणसाठावा भाग आज अपलोड होत आहे. तरी सर्वांनी कथा आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की भेट द्या आणि सबस्क्राईब नक्की करा. तर वळूयात आपल्या कथेकडे. तर आता शिवम प्रियामध्ये पैज लागली होती. तो म्हणाला होता की तूच येशील माझ्या मिठीत, आणि ती म्हणाली होती अहो मी तर येणारच नाही तुमच्या मिठीत, पण काय तुम्हाला तर जवळपास फटकूही देणार नाही माझ्या. तसे तिने त्याचं दूध टेबलावर ठेवून खाली गेली आणि तो विचार करत म्हणाला, ही खूपच जास्त भाव खायला लागली आहे ना, आणि भाव खाते पण, हिला बरोबर माझ्या तालावर नाचवतो की नाही आता बघा दुराणी, असं तो मनातच म्हणाला. आणि असं म्हणूनच तो आंघोळीला गेला. तो बाहेर आला तसं त्याच्या डोक्यात एक कल्पना आली. त्यानं तिनं त्याच्यासाठी ठेवलेलं दूध मुद्दाम खाली सांडून दिले आणि आता खूप रागात आहे असं सोंग घेऊन रूममधून आवाज देऊन म्हणाला, प्रिया, ए प्रिया, इकडे ये लवकर. तशी ती पाहून खूप गडबडीत वर गेली. तर त्यानं ते मुद्दाम दूध हाताने पकडून हातावर चोळू लागला. तशी ती गडबडीत ते पाहून म्हणाली, अहो भाजले भाजले का तुम्हाला? असं म्हणून तिने त्याला बेडवर बसवले आणि त्याच्या हातावर औषध लावण्यासाठी घेऊन आली. त्याच्या खूप जवळ होती ती. तसं त्यानं तिचं लक्ष त्याच्या हाताकडे आहे हे पाहून तिला स्वतःच्या मांडीवर टेकवले आणि ती पण काही न समजता लगेच टेकली. ती फुंकर घालत होती, विचारत होती, कुठे भाजले, इथे भाजले का? आणि तो फक्त हम्म हम्म करत होता. पण त्याचं तर त्याने तर तिच्या केस बाजूला करून तिचे केस सावरून तिच्या मानेवर त्याचे ओठ फिरवत होता. तसं त्याने त्याचा एक हात तिच्या सडपातळ उघड्या कमरेवर फिरवत तिला तशीच आणखीन जवळ खेचली.
तशी ती म्हणाली, शी घाणेरडे, म्हणजे तुम्हाला भाजले नाही ना? हे सगळे नाटक केले ना तुम्ही मला जवळ घेण्यासाठी? तसा तो आता तिच्या मांडीवर हात ठेवून हळूहळू साडीवर घेत म्हणाला आणि हसला, आवडलं नाही का तुला? पण खरंच खूप भाजले आहे गं, फुंकर घाल ना थोडीशी. ती म्हणाली, बरं मग कुठे भाजले ते तरी सांगा निदान, म्हणजे औषध लावते. आणि तिने त्याचे हात तसेच पकडून ठेवले, तो साडीवर घेत होता म्हणून. तसं ते तिला स्वतःकडे फिरून म्हणाला आणि तिच्याकडे ओठांचा चुंबू करून दाखवत म्हणाला, हे बघ इथे भाजले आहे. ती तशी ती त्याला दूर ढकलून देत म्हणली, शी निर्लज्ज कुठले, तुम्ही खूपच जास्त चालाक आहात, सोडा. असं म्हणून ती स्वतःला सोडून घेऊन बाहेर गेली. जाता जाता म्हणाली, अहो आता किती पण नाटक केले ना तरी मी येणार नाही हा. तसा त्याचा मूड जरा खराब झाला होता आणि तो पण आज जवळपास नऊ वाजता निघाला फार्मवर जायला. तसं जाता जाता तो किचनमध्ये तिला पाहून गेलाच आणि तिचं लक्ष नाही हे पाहून पटकन तिच्या गालावर एक किस केला आणि निघून गेला. आणि ती गालावर हात ठेवून तो गेला त्या दिशेने पाहत होती आणि मनातल्या मनात म्हणत होती, हसून म्हणाली, जरा पण दुरावा सहन करत नाहीत, पण किती नाटक ती करतात मला बोलून. पण तसं पण आज तो सगळं काम गड्यांना समजून येणार होता. तसे आबासाहेब व आईसाहेब आबासाहेब लक्ष देणारच होते आणि त्याने तसे आबासाहेब आईसाहेब यांना सांगितले होते की तो महाबळेश्वरला जाणार आहे म्हणून, कारण त्याला ग्रीन हाऊसचे प्लॅन पाहून यायचे आहेत आणि फिरायला पण जायचं आहे म्हणून. तसं ते पण हो म्हणाले होते. आता तो संध्याकाळी जरा रोजच्यापेक्षा जास्तच लवकर आला होता. जेवण करताना चर्चा पण झाली होती तो जाणार आहे म्हणून, पण तिला सोबत नेणार आहे हे तिला माहीतच नव्हते.
जेवण वगैरे झाले. तो बाहेरून चक्कर मारून आला, पण ती अजूनही किचन आवरतच होती. आणि किचनमध्ये आहे म्हटल्यावर आता त्याच्या डोक्यात पुन्हा एक नवीन खिरापत आली. त्यानं तिच्या झोपायच्या जागेवर जरासं कडेला पाणी ओतलं आणि ते झाकून ठेवले. कपाटाला पण कुलूप लावण्याआधी तिला नाईट गाऊन काढून ठेवला. बाथरूमचा पण दरवाजा कुलूप लावून बंद कुलूप घातलं, चावी लपवून ठेवली आणि ती येण्याची वाट पाहत होता तो. तसे तिचे पैंजण दाराच्या बाहेर वाज वाजलेले ऐकू आले. तसा त्याने एकदम ए सी एकदम कूल मोडवर चालू करून गपचूप फोनवरून वहीत हिशोब करत बसला. ती रूममध्ये आली पण बोलली काहीच नाही. ती तिच्या जागेवर जाऊन झोपणार. इतक्यात तिच्या अंगाला ओले लागले. तिची साडीही भिजली आणि ती मनात म्हणाली, इथे पाणी कुठून आले बाबा आता? आणि शिवम तर आता तो तिच्याकडे चोरट्या नजरेने पाहतच होता. आणि आता तिला खात्री पटली की हे त्याचेच त्यानेच केले आहे म्हणून. तशी त्या जागेवरून ती दुसरं पांघरून टाकण्यासाठी घेण्यासाठी उठली. कपडे पण ओले झाले होते, ते पण बदलण्यासाठी कपाटाकडे गेली. पण कपाटाला कुलूप होते. तशी ती जरा ला रट लटक्या रागात त्याच्याकडे पाहून त्याने ते ठेवला गाऊन घेऊन बाथरूमकडे गेली. पण त्याचा त्याचा पण काही उपयोग झाला नाही. तसं ती रूममधून बाहेर जाईल का या विचाराने त्याने पटकन दार बंद केले. तशी ती न राहून म्हणाली, अहो काय हे, कपडे तरी बदलायला जाऊ देत ना. सगळं बंद केलं आहे तुम्ही, मग कुठे बदलू मी? तो म्हणाला, का इथे ही रूम तुझी नाही का? ही रूमसुद्धा तुझीच आहे ना, मग इथे काय हरकत आहे? ती म्हणाली, पण मला लाज वाटते ना तुमच्यासमोर, द्या ना चावी बाथरूममधून इथे बदलून.
नाहीतर असेच ओले ठेवीन माझे कपडे मी. तो म्हणाला, ठीक आहे, तुला हवं ते कर. पण त्याने ए सी चालू असून पण फॅन पण चालू केला, ते पण एकदम फुल. तसं तिला गार लागायला लागलं. ती म्हणाली आणि तिने तो बंद केला आणि त्याने तिने बंद केला, त्याने पुन्हा चालू केला. तसं ते पुन्हा बंद करणार इतक्यात त्याने तिचे हात पकडून तिची ती ओली साडी भरभर अंगापासून दूर केली आणि काढून फेकली. तशी तिला अजून भिंतीकडे तोंड करून आणि त्याच्याकडे पाठ फिरून उभी राहिली, छातीवर आडवा हात ठेवून. तिला आता खूप लाज वाटत होती. तो म्हणाला, बरं जा आता कपडे बदलते, हे पण मीच बदलू. असं म्हणून त्याने एक पाऊल पुढे टाकले. तिच्याजवळ येऊन तिच्या अंगावर तो गाऊन ठेवून म्हणाला, बदल, मी नाही काही करणार. असं म्हणून त्याने फक्त दोन बोटे तिचे केस सावरून तिच्या पाठीवर चालवली आणि तिच्या अंगावर त्याच्या स्पर्शाने पुन्हा काटा आला. तसं त्याने त्याला न पाहताच बदलले कपडे, पण तो तिलाच पाहत होता, ते पण खूपच जास्त मादक डोळ्यांनी. तसं ती गाऊन घालून मागे फिरली तर तो तिला पाहत होता हे पाहून ती खूप लाजून सरळ त्याच्या मिठीत गेली. तर तो म्हणाला, बरं मग आता तुम्हीच आलात ना मिठीत, मग मी पण जिंकलो बरं का. तशी ती म्हणाली, अहो काय हे, हे तर तुम्हीच मला फसवून जिंक जिंकलात. तर तो तिला तशीच उचलून घेत म्हणाला, बरं पण जिंकलो हे खरं आहे ना, मान्य करतेस की नाही? असं म्हणून तो तिला बेडवर टेकून बसवली. ती म्हणाली, अहो खरंच भाजले होते का सकाळी? तसं तो म्हणाला, थांब ना दाखवतो ना. असं म्हणून त्याने लाईट बंद केली. तशी ती म्हणाली, अहो तुम्ही काय वेडे आहात का? लाईट बंद केल्यावर कसं दिसेल मला? तो म्हणाला, अरे हो, पण मला तर दुसरेच काहीतरी दाखवायचं वाटते ना तुला. ती म्हणाली, काय? असं म्हणून त्याने तिला झटकन ओढून त्याच्या अंगावर घेत तिच्या गळ्यावर किस करत होता.
आणि ती त्याला आणि तो तिला तशाच गुदगुल्या पण करत होता, कारण त्याने ठरवले होते काही झाले तरी तिचा रुसवा गेला पाहिजे म्हणून. तशी ती हसून म्हणा हसत होती आणि म्हणत होती, अहो नको ना, आता हे काय आहे नवीनच, मला खूप हसायला येते, सोडा ना. तसं तिला त्याने सोडून दिले. ती जरा बाजूला होऊन बसली. तो बसला तिला तसंच त्याच्या दोन्ही पायांच्या मध्ये घेऊन तो पण आणि तिच्या मानेवर पाठीवर असलेल्या केसांत तोंड घालून तिच्या केसांतील गुलाबजलाचा तो सुगंध खूप दिवसांनी अनुभवत होता तो. त्याने तिच्या कमरेवर घातलेली मिठी पण एकदम घट्ट होती आणि तिने त्याच्या हातावर हात ठेवून त्याच्या तसं तो बाजूला तोंड काढून म्हणला, प्रिया उद्या जायचं आहे तू आणि मी फिरायला. ती म्हणाली, अहो हे काय आता, तुम्ही जाणार होते ना फक्त. तसं तो तिच्या गालावर किस करत म्हणाला, अगं फिरायला का जातात ते तर सांग तू. तशी ती लाजून तोंडावर हात ठेवून म्हणली, शी आम्ही नाही जा. तसा तो हात बाजूला काढून म्हणाला, अरे बापरे प्रिया अशी लाजतेस की माझ्या काळजाचं पाणी पाणी होतं गं. असं म्हणून तिने त्याने तिला तशीच बेडवर झोपून तिचा हात बाजूला काढून तिच्या कपाळावर गालावर किस करत म्हणाला, आता पण रुसवा सोडला सोडावा ही त्याच्यासाठीच आहे बरं का. परत हनुवटीवर किस केला आणि आता दोघे पण एकमेकांना खूपच रोमॅन्टिक टशन देणार आहेत असे पाहत होते. तसं तिने त्याच्या शर्टची बटणे काढली. तो म्हणाला, आज तुमचा मूड तर खूपच जास्त. हा तो असं काही म्हणणार इतक्यात तिने त्याला केसात हात घालून जवळ ओढून त्याच्या तोंडात तोंड घातले आणि खूप वेळ एक डीप किस करत होती. आता आज प्रियानेच पुढाकार घेतला होता त्याच्यावर प्रेम करण्याचा. तर आजचा भाग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद. नवीन वाचक मंडळींनी सबस्क्राईब नक्की करा.